केमिकल फ्री आणि बजेट फ्रेंडली जे होण्याची शक्यता खूप असते. ची काळजी घेणं सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. तर ह्यासाठी मी आकडी दूध जे आहे ते घेतलेलं आहे. त्याच्यानंतर मी असं एक एक करून सगळ्यांच्या कपबर्डमध्ये ठेवून देते. Hello, very good morning to all. तर केमिकल फ्री आणि बजेट फ्रेंडली जे प्रोडक्ट आहेत skin care आणि हेअर केअरचे, ते आपण घरीसुद्धा बनवू शकतो. आणि मी असंच माझं skin care आणि hair care follow करते. मागच्या काही व्हिडिओजमध्ये मी तुमच्याशी शेअर केलं होतं की ॲलोवेरा जेल वापरून आपण केसांची काळजी कसं घेऊ शकतो. पण आता थंडीसुद्धा खूप आहे आणि त्याच्यामुळे सर्दी वगैरे होण्याची शक्यता खूप असते. माझं हिवाळ्यातलं हेअर केअर आणि skin care आज मी तुमच्याशी शेअर करणार आहे. चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला स्टार्ट करू. मी आता माझ्या केसांना ऑइल लावतीये, कारण केसांना फक्त शॅम्पू नाही तर पोषणही तितकंच गरजेचं असतं. त्यामुळे केस मजबूत होतात आणि स्काल्प हेल्थी राहतो. ऑइल लावताना मी हलक्या हाताने मसाज करते, जेणेकरून स्काल्पला रिलॅक्सेशन मिळते. जास्त घासायचं नाही, कारण जेंटल मसाज पुरेसा असतो. मी हे ऑइल किमान 1 तास ठेवते, कधी वेळ असेल तर ओव्हरनाईट ठेवते. माझं छान असा मसाज करून झालेला आहे. आता मी ह्या ऑइलला 1 तासभर तरी ठेवेन. तोपर्यंत मी माझा घरगुती नॅचरल शॅम्पू तयार करते. मी माझ्या बाल्कनीमधला फ्रेश ॲलोवेरा कापून घेतलेला आहे आणि तो स्वच्छ असा धुवून घेतला. धुवून घेतल्यानंतर त्याच्या जे कडा आहेत त्या छान अशा कट करून घेतलेल्या आहेत आणि त्याचे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. त्यानंतर गॅसवरती एक भांडं ठेवलं आहे आणि त्या भांड्यामध्ये 1 ग्लास पाणी टाकलेलं आहे. तर त्या पाण्यामध्ये 2 चमचे तांदूळ टाकलेला आहे. तांदळामध्ये ॲमिनो ॲसिड असतात जे केसांच्या मुळांना स्ट्रेंथ देतात, त्यामुळे केस नॅचरली सॉफ्ट आणि शायनी दिसतात. स्काल्प क्लीन आणि हेल्दी ठेवण्यास मदत होते. तांदूळ हे नॅचरल कंडिशनरसारखं काम करतं, त्यामुळे यामध्ये मी 2 चमचे तांदूळसुद्धा टाकलेला आहे. त्यानंतर मी 10-12 कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत आणि तीसुद्धा त्या पाण्यामध्ये टाकलेली आहेत. कढीपत्त्यामध्ये प्रोटीन आणि बीटा कॅरोटीन असतात, जे केसांना केस गळती कमी करायला मदत करतात. केसांच्या मुळांना पोषण मिळाल्यामुळे हेअर ग्रोथ इम्प्रूव्ह होते. कढीपत्ता केसांचा नॅचरल कलर मेंटेन ठेवतो आणि डॅन्ड्रफ आणि इचिंग कमी करतो, त्यामुळे मी कढीपत्त्याची पानंसुद्धा यामध्ये टाकलेली आहेत. त्यानंतर आता मी एक कट केलेला ॲलोवेरा यामध्ये टाकते. ॲलोवेरामुळे स्काल्प कोरडा राहत नाही. त्यात व्हिटॅमिन ए, सी, ई आणि B12 असतात, जे केसांच्या वाढीला मदत करतात. नियमितपणे ॲलोवेरा वापरल्यामुळे केस मऊ, चमकदार आणि स्मूथ दिसतात. त्यामुळे इकडे मी ॲलोवेराचा सुद्धा इथं यूज केलेला आहे.
त्यानंतर हे सगळं मिश्रण मी साधारणपणे 10 मिनटं हळू आचेवर उकळून घेतलं. उकळल्यानंतर हे मिश्रण थंड होऊ दिलं. थंड झाल्यावर मी ते नीट गाळून घेतलं. आता या पाण्यात मी 2 चमचे शॅम्पू घेतले आणि सगळं नीट असं मिक्स करून घेतलं आणि आपला घरगुती केमिकल फ्री शॅम्पू तयार आहे. हा शॅम्पू खूपच जेंटल आहे, त्यामुळे मी तो आठवड्यातून 2 वेळा तरी यूज करते. याच्या दररोजच्या नियमितच्या वापरांमुळे माझे केस सॉफ्ट आणि हेल्दी झालेले आहेत, कारण मी हे शॅम्पू जवळजवळ 2 महिने झाले यूज करते आहे आणि मला चांगला याचा रिझल्ट आलेला आहे. आता माझा शॅम्पू तयार झालेला आहे. तो ठेवून मी थोडा वेळ skin care करते. आज मी हिमालयाचा स्क्रब वापरते. हा स्क्रब डेड स्किन काढायला मदत करतो. हिवाळा सुरू झाला की आपली त्वचा जास्त कोरडी आणि डल दिसायला लागते. थंड हवेमुळे चेहऱ्यावर डेड स्किन साचते. हिवाळ्यात फेस स्क्रब करणं खूप गरजेचं आहे, कारण स्क्रबमुळे ही डेड स्किन निघून जाते, ब्लड सर्क्युलेशन सुधारते, त्वचा फ्रेश आणि ग्लोईंग दिसते. मी साधारण 1 ते 2 मिनटं स्क्रब करते. स्किन माझी सेन्सिटिव्ह असल्यामुळे मी नेहमी हलक्या हाताने स्क्रब करते आणि स्क्रब करताना सर्क्युलर मोशनमध्ये करते, अगदी जेंटल मसाज करते. मी चेहऱ्यासोबतच मान आणि मानेचा भागसुद्धा हाताने छान स्क्रब करते. स्क्रब केल्यानंतर मॉइश्चरायझर माझ्या स्किनमध्ये खूप छान अब्झॉर्ब होतं. योग्य पद्धतीने स्क्रब केल्यास हिवाळ्यातसुद्धा आपली स्किन सॉफ्ट आणि हेल्दी राहते. आता मी माझा चेहरा नीट छान स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेला आहे आणि माझी स्किन आता खूपच क्लीन आणि फ्रेश दिसतीये. स्क्रब केल्यानंतर स्किनवरची सगळी डेड स्किन निघून गेलेली आहे, त्यामुळे चेहऱ्यावर नॅचरल फ्रेशनेस दिसत आहे.
तर ह्यासाठी मी आकडी दूध जे आहे ते घेतलेलं आहे, म्हणजे आपण फुल बॉडीला सुद्धा लावू शकतो. त्या अकॉर्डिंग आपल्याला जेवढं दूध पाहिजे तेवढं घ्यायचं आणि त्याच्यामध्ये मी हा अर्धा लिंबू पिळते आहे आणि हे ॲज अ क्लिन्झर काम करतं. आणि आता हे आपण छान असं हलवून घ्यायचं आहे. तर हे परफेक्टली रेडी आहे.
तर हिवाळ्यात आपल्या स्किनची काळजी घेणं खूप महत्त्वाचं असतं आणि त्यासाठी एक उत्तम नैसर्गिक रुटीन तयार करणं आवश्यक आहे. मी स्क्रब केल्यानंतर मी आता एक खास मिश्रण वापरत आहे, लिंबू आणि दुधापासून तयार केलेलं. दूध स्किनला खोल पोषण देतं आणि त्यातील लॅक्टिक ॲसिड त्वचेला कोरडेपणापासून वाचवतं. तर लिंबूमध्ये नैसर्गिक सायट्रिक ॲसिड असतं, जे स्किनची टोनिंग करतं, डाग कमी करतं आणि त्वचा उजळवतं. या दोन्ही मिश्रण त्वचेवर लावल्यावर त्वचा अधिक ताजीतवानी, नाजूक आणि चमकदार दिसते. हे मिश्रण मी वीकमधून 1 किंवा 2 वेळा यूज करते.
माझा स्क्रब केल्यानंतर मी हे मिश्रण त्वचेवर हळूवारपणे छान असं मसाज करते आणि हे सगळं मिश्रण त्वचेमध्ये छान असं मुरू देते. त्यामुळे माझी त्वचा अधिक खुलते आणि त्वचेची ताणतणाव कमी होतो. हे मिश्रण फक्त चेहऱ्यापुरतेच नाही तर आपण संपूर्ण बॉडीवरती अप्लाय करू शकतो. त्यामुळे स्किन हायड्रेटेड आणि निरोगी राहते. माझ्या या नैसर्गिक रुटीनमुळे माझी स्किन नेहमीच मऊ, ताजीतवानी आणि उजळलेली दिसत असते. मला हेअर मसाज करून अजून एक तास व्हायचं आहे, म्हणून मी जस्ट माझ्या कपड्यांना बघितलं तर खालचे कपडे एकदम नीट फोल्ड केलेले आहेत, पण वरचे कपडे पूर्ण विस्कटलेले आहेत. आणि हे बघून लगेच लक्षात येतं की नीट फोल्ड करणं किती गरजेचं आहे.
तिथं जे अनफोल्ड केलेले जे कपडे होते ते मी काढून घेतले. तिथलं सगळं छान असं तिथले जे कपडे आहेत ते मी इथं सगळं असं काढून ठेवले. आता मी ह्याला छान असं फोल्ड करून परत ह्या त्या जागी ठेवेन.
आपण बऱ्याचदा कपडे घडी न करता तसेच कपाटात ठेवत असतो. नंतर आवरतो असं म्हणत म्हणत कपाट एकदम विस्कटून जातं. पण कपडे नीट फोल्ड करणं ही फक्त सवय नाही, ती आपल्या रोजच्या आयुष्यावर परिणाम करणारी गोष्ट आहे. जसं की सगळ्यात पहिला फायदा म्हणजे जागेची बचत होते. जेव्हा आपण कपडे नीट फोल्ड करतो तेव्हा एकाच कपाटात भरपूर कपडे मावतात, कपाट भरलेलं दिसत नाही आणि प्रत्येक कपड्याला स्वतःची जागा मिळते. कपडे नीट आणि व्यवस्थित ठेवण्यासाठी प्रत्येक वेळी आपल्याला ऑर्गनायझरची गरज असते असं नाही. आपण आहे त्यामध्ये ॲडजस्ट करून आपले कपडे छान असे ऑर्गनाईज करू शकतो. दुसरा मोठा फायदा म्हणजे वेळेची बचत होते. सकाळी घाई असताना काय घालू हा विचार करत आपण जेव्हा कपाट उघडतो त्यावेळी जेव्हा कपाट आपल्याला विस्कटलेलं दिसतं त्यावेळी म्हणजे दिवसाची सुरुवातच जी आहे ती चिडचिडीने होते. आणि जर कपडे व्यवस्थित फोल्ड केलेले असतील तर आपल्याला हवे ती कपडे लगेच मिळतात आणि त्यामुळं वेळेचीही बचत होते. तिसरी गोष्ट म्हणजे कपड्यांची निखा राखली जाते. कपडे नीट फोल्ड केल्यामुळे त्यावर जास्त घड्या पडत नाहीत, कापड खराब होत नाही आणि कपड्याचं आयुष्यसुद्धा वाढतं. हे सगळे कपडे नीट फोल्ड केल्यावर जास्त छान दिसतात. चौथा फायदा म्हणजे मनावर होणारा परिणाम. स्वच्छ आणि नीटनेटके कपाट आपल्या मनातही शांत म्हणजे मनालाही शांत ठेवतं. जेव्हा आजूबाजूला सगळं व्यवस्थित असतं तेव्हा मनातला गोंधळही कमी होतो. एक छोटा बदल, कपडे फोल्ड करणं, पण त्याचा परिणाम मात्र खूप मोठा असतो. आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण स्वतःची काळजी घेतो, स्वतःच्या वस्तूंना महत्त्व देतो, ही भावना आपल्या मनामध्ये तयार होते आणि हळूहळू ही सवय घरच्या इतर गोष्टींमध्येही उतरते. म्हणूनच कपडे नीट फोल्ड करून कपाटात ठेवणं ही फक्त घरकामाची गोष्ट नाही, ती एक शिस्त आहे, एक सवय आहे आणि स्वतःशी जोडलेली एक छोटी पण सुंदर पद्धत आहे. कारण जेव्हा घर नीट राहतं तेव्हा मनही नीट राहतं.
कपाट आवरताना मला अजून एक गोष्ट महत्त्वाची वाटते, ती म्हणजे कपाट कायम छान स्मेल करावं. म्हणून मी एक खूप सोपी आणि घरात सहज करता येईल अशी आयडिया वापरली आहे. मी औषधांच्या रिकाम्या झाकणांना साठवून ठेवलं होतं. त्या झाकणांमध्ये एक थोडंसं मीठ घेतलं, कारण मीठ ओलावा शोषून घेतं आणि वास टिकवून ठेवायला मदत करतं. त्यानंतर कापसाचा एक छोटासा गोळा मी कम्फर्टमध्ये छान भिजवून घेतला आणि तो त्या झाकणात ठेवला. त्यामुळे माझ्या कपाटात सतत हलका, ताजा आणि खूप सुगंध राहतो. कपाट उघडताच एक फ्रेश फील येतो आणि कपडे घालताना मनही फ्रेश होतं. कपाट फक्त व्यवस्थित दिसणं महत्त्वाचं नाही, तर ते स्वच्छ, सुंदर असणंही तितकंच गरजेचं असतं.
तर तुम्ही बघू शकताय माझे कपडे जे आहेत ते छान असे ऑर्गनाईज झालेले आहेत आणि आता खूपच छान वाटते. इथं थोडा मी जुगाड केलेला आहे, तो इग्नोर करा. असं छान झालेला आहे, छान दिसतंय. आता मगाशी मी हे कम्फर्ट आणि जे कापूस आहे त्याचं थोडं हे बनवलेलं, ह्याच्यामुळे स्मेल छान येईल आणि आपण जे कबडच्या कोपऱ्यात ह्याला ठेवून देऊ त्याच्यामुळं छान स्मेल येईल कपड्यांचं. इथं थोडं आणि वरती पण ठेवून.
त्याच्यानंतर मी असं एक एक करून सगळ्यांच्या कबडमध्ये ठेवून देते कोपऱ्यामध्ये. आणि ह्या ज्या काही उरलेल्या डब्या आहेत त्या मी बाथरूममध्ये ठेवणार आहे, टॉयलेट बाथरूममध्ये. त्याच्यामुळे स्मेलसुद्धा छान येतो आणि फ्रेश वाटतं.
तर असा होता आजचा व्हिडिओ. मी माझं हिवाळ्यातलं हेअर केअर आणि skin care असंच करते. तुम्ही बघू शकता माझे हेअर किती छान झालेले आहेत आणि स्किनसुद्धा खूप छान झालेली आहे. तर त्याच्यामुळं खूप स्किन ग्लोई आणि हेअरसुद्धा खूप शायनी आणि सिल्की होतात. तर हे प्रोडक्ट वापरून तुम्ही नक्की बघा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ जरा जरी उपयोगी वाटत असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण परत भेटू अशाच एका इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.